लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत धामणगाव रेल्वे जवळील एक तिवरा नावाचं गाव आहे, येथील भक्त आहेत. दोन लहानू बंधू आपल्यासोबत आहेत, लहानू भक्त. तर आज लहानुजी स्वानुभव या चॅनलला आपल्याला त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले अनुभव, त्यांचे वडील चौधरी साहेब हे एक त्या काळातील लहानू भक्त होते आणि त्यांना भक्ती लागलेली आहे. त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला लहानुजी महाराजांची भक्ती आहे. त्यांच्या गावामध्ये एक श्री समर्थ लहानुजी बाबांचं मंदिर सुद्धा आहे. तर साहेब जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
डॉक्टर दिलीप भीमरावजी चौधरी, राहणार तिवरा, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.
दादा तुमचं सांगा.
प्रदीप भीमरावजी चौधरी, मुक्काम पोस्ट तिवरा, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.
तर तुम्ही सर्वात आधी मला हे सांगा की तुम्हाला लहानुजी बाबांच्या भक्तीचा व्यासंग कसा लागला, भक्ती मार्ग कसा सापडला बा, कुठून सापडला याचं सांगा.
आमचे वडील लहानपण म्हणजे आमच्या लहानपणापासूनच आमचे वडील या लहानुजी बाबाच्या सानिध्यातच होते.
हो,
त्याच्यामुळं त्यांच्या प्रेरणेनंच आम्ही लहानुजी भक्त.
लहानुजी बाबांच्या भक्ती मार्गाला लागले. तर वडिलांनी सांगितलेले काही प्रसंग, किस्से वगैरे तुम्हाला आठवत असेल ते सांगा.
आता लहानुजी महाराजांचे प्रसंग तसे भरपूर होते, पण त्याचा काय ते काही आठवत नाही सध्या.
हो, बरं बरं. तर तुम्हाला काही प्रसंग घडले का, साक्षात्कार घडले का बाबाजीचे तुमच्या आयुष्यात?
हो, आम्हाला एकदा आमच्या माझ्या आयुष्यामध्ये आम्ही ज्यावेळेस एकदा म्हणजे इकडनं बसेस नव्हत्या, त्याच्यामुळं आम्हाला आर्वीवरून जा जायचं होतं.
हो, सांगा ना. बरं. हो.
आर्वीवरून आम्ही सायकलनी टाकरखेडला गेलो.
हो.
टाकरखेडला गेलो असतो गेला गेलो आणि दर्शन वगैरे घेतलं आणि तिथे एकदम असं आभाळ वगैरे आलं, वादळ सुरू झालं.
हं. हो. बरं.
आता पाऊस आम्ही निघालो
हं.
वादळ आणि पाऊस आमच्या समोर समोर, आणि आम्ही त्या वादळातच असताना असा भास होत होता का वादळ आता आबा समोर खूप आहे बा, आपण निघाव की नाही निघाव की नाही.
बरं. हो. हं.
तर दर्शन घेतलं, आम्ही निघालो.
हो.
तर पाऊस आम्हाला समोर समोर दिसत होता,
हं, हं, हं.
पण आम्हाला काही त्याची हे जाणीव नाही झाली.
नाही काय?
ते वादळ समोर होतं, पण आम्ही निघून गेलो.
अच्छा.
त्याच्यानंतर मग आम्ही आर्वीत पोहोचलो. आर्वीवरून बसने इकडे आलो.
असं असा एक प्रसंग घडला साक्षात्कार.
असा हो
म्हणजे बाबांनी सुखरूप आणलं तुम्हाला, पोहोचवलं.
हां हां.
असं काय.
ते आशिषच्या
तुमचा व्यवसाय काय आहे आता सध्या?
आता मी डॉक्टरीचा पेशा व्यवसाय प्रॅक्टिशनर,
अच्छा. कुठे?
गावातच आहे.
गावात. असं काय. किती वर्षापासून करता ही प्रॅक्टिस तुम्ही?
आणि एक दो पंचवीस ते तीस वर्षापासून, सा
असं काय. आता सध्या वय काय आहे तुमचं?
Sixty two.
असं काय. अच्छा. तर आणखी कोणते प्रसंग आठवत असेल तर सांगा.
तर तसंच तर आमचा एक पुतण्या,
बरं.
आशिष चौधरी
आता ज्यांचे वडील आहे,
वारले.
बरं बरं.
तर त्यांचं ॲक्सिडेंट
अमरावतीला ॲक्सिडेंट झाला.
हो का?
ॲक्सिडेंट झाला होता पुतण्याचा, एकदम सिरियस होता.
पुतण्याचा. बरं.
तर मला असं जाणवलं त्या दिवशी, म्हणजे त्यांचा ब्रेनला वगैरे मार होता, डॉक्टरनी सांगितलं होतं.
हो का? ॲक्सिडेंट कशाने झाला होता?
तर टू व्हील टू व्हीलरचा
टू व्हीलर
हो का?
तर याच्यामध्ये पडला तो डिवायडरला लागून,
डिवायडरला.
असं असं. बरं.
तर ते बेशुद्धच होते.
हो काय?
नंतर मला झोपेतच लहानुजी बाबा असे आले स्वप्नामध्ये, आणि दृष्टांत झाला, काही नाही म्हणे, अठ्ठेचाळीस घंट्यात तो चांगला होऊन जाईल, उद्या सकाळी चांगला होऊन तो म्हणे, असं म्हणाले होते ते.
स्वप्नामध्ये स्वप्न दृष्टांत झाला. बर. असं काय? हो का?
तर लगेच आपल्याला त्याच दिवशी तो त्यांनी डोळे उघडले.
हे कोण कोणत्या वर्षीची घटना आहे?
सतरा वर्ष झाले त्या प्रशांतच्या.
प्रशांतच्या लग्नाला जवळपास
असं काय.
असे आमच्या याच्यामध्ये असे बरेच दृष्टांत झाले.
तर आता काय करतात ते प्रशांतजी जे आहे ते बचावले ते आता काय करतात?
नाही, आशिषजी
नाही, प्र आशिषजी
हो, आशिषजी काय करतात?
आता असे ठेकेदारी करतात,
ठेकेदारी.
हो का? म्हणजे संपूर्णतः सुखरूप बचावले त्या
सुखरूप बचावले.
बचावले
ॲक्सिडेंटमधून.
हो,
हो.
ॲक्सिडेंट म्हणजे.
लहानुजी महाराजांच्या भक्तीमुळं हे शक्य झालं आणि तुम्हाला प्रत्यक्षात येऊन स्वप्न दृष्टांत सुद्धा दिला.
भक्तीमुळं ते शक्य झालं. हा,
तर तुमच्या गावामध्ये जे सम श्री समर्थ लहानुजी महाराजांचं मंदिर आहे, हे सार्वजनिक मंदिर आहे की कसं आहे?
नाही, सार्वजनिक आहे. हा,
सार्वजनिक आहे. तर लोकवर्गणीमधून लोकसहभागामधून बांधलेलं आहे.
लोकसहभागामधून लोकसहभाग आमचे पूर्ण.
तर तिथे कोणते कोणते उत्सव साजरे केले जाते हे सांगा.
इथे आम्ही जयंती महोत्सव वर्षातून एकदाच करतो आणि देवपूजा वगैरे हरिपाठ येथे.
असं काय?
तर देवपूजाचं असं आहे आमचं की प्रत्येक दिवस एका व्यक्तीला आम्ही दिला, सोमवार ते
हो.
शनिवार.
सोमवार ते रविवार.
अच्छा,
आणि ते दररोज स हा एक आठ रोटेशननुसार सोमवारी वेगळा, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार असे सात जण आम्ही नेमले आहे.
एक आठवडाभर रोटेशननुसार करतात. हां, नेमले
तर तेच जाऊन पूजा करतात, आरती करतात त्या दिवसावर नैवेद्य वगैरे, सकाळ संध्याकाळ आरती, अशा प्रकार चालू आहे.
त्या दिवसावर. चांगली संकल्पना आहे तुम्ही चांगला प्रयोग केला हा.
हो हो म्हणजे
म्हणजे एकावरच कोणत्या व्यक्तीवर ताण येत नाही.
ताण येत नाही आणि म्हणजे
ब्राह्मण ठेवायची गरज नाही.
हो.
हां.
आणि काही म्हटलं, मंदिर म्हटलं म्हणजे काय होते दादा साहेब तिथे की अगरबत्ती आहे, दिवा लावणं आहे, याचा खर्च येतो की नाही?
आणि पुन्हा कसं हो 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 तेच हो
काही म्हटलं तरी मेंटेनन्स आहेच ना मंदिर म्हटलं म्हणजे. तर त्यामुळे तुम्ही हे चांगलं प्रयोजन केलं.
हां
आणि रोटेशननुसार एका दिवशी एकच दिवस येईल ना बा आपल्याला.
हो
हो, शनिवार आहे आमचा.
तर परत आपल्या श्री समर्थ लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा यांनी चालवलेला एक उपक्रम आहे स्वाध्याय मालिका मंडळ.
अच्छा.
तर स्वाध्याय मालिका मंडळ तुम्हाला माहिती आहे नाही तर मी सांगतो आता तुम्हाला या माध्यमातून की स्वाध्याय मालिका मंडळ असं आहे की लहानुजी लीलामृत जो आद्य ग्रामगीताचार्य लहा रामकृष्णदादा बेलूरकर यांनी लिखित ग्रंथ आहे त्याचा एक अध्याय दर सोमवारी वाचायचा, एक अध्याय.
हां
असं प्रत्येक सोमवारी एकच अध्याय वाचता वाचता एकवीस जणांचा एक ग्रुप आहे आणि त्या ग्रुपमध्ये रोटेशननुसार त्याला एक एक अध्याय दर सोमवारी येत जाईल.
हो
पहिल्या सोमवारी जर पहिला आला तर दुसऱ्याला दुसरा, तिसऱ्याला तिसरा, असं एक महिला मंडळी भरपूर सहभागी आहे.
हो
तर तुमच्या परिसरातल्या जर कोणी महिला मंडळी असेल तर मी एक क्रमांक देतो तुम्हाला, मोबाईल नंबर, त्यांच्याशी संपर्क सांग साधून एक चांगला उपक्रम म्हणजे दर सोमवारी आपल्या घरी बा एखादा सण आहे, उत्सव आहे असंच वाटते. आता इथे तुम्ही जर पूजा कराल बाबाजीची जात असाल त्या दिवशी असं वाटतं का नाही बा आपला वार आहे, त्या दिवशी आपण गेलो पाहिजे पूजा करायला, असा एक उपक्रम आहे.
हो हो
आणि परत एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत तिथे होऊन राहिली टाकरखेड्याला, जेणेकरून येणाऱ्या भक्तांची गैरसोय होऊ नये बा.
हो हो
आता जुन्या काळातल्या बऱ्याचशा भक्तांनी रूमा बांधून दिल्या आहे, पण त्या काय झालं की आता जेव्हा उत्सव राहते, जन्मोत्सव राहते, पुण्यतिथी राहते रक्षाबंधनला, तर त्यावेळेस अक्षरशः दूरच्या लोकांना रूमा भेटतच नाही आणि राहायची इच्छा राहते त्यांची, का मुक्काम केला पाहिजे बा इथं बाबाजीच्या, इलाज नाही ना.
हो हो हो
तर मग चार चार पाच पाच लोक एका एका रूममध्ये राहतात. तर त्याकरता एक अत्याधुनिक असं आधुनिक प्रसादालय बनून राहिलं. तर त्याकरता मी सगळ्या लहान भक्तांना या माध्यमातून असं आवाहन करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी तिथे अर्पण करावं, जेणेकरून आपण गेलो म्हणजे तिथे राहण्याची चांगली सुविधा होईल, इतर भक्तांची सुद्धा होईल, पुढच्या पिढीकरता चांगलं सुसह्य होईल.
हो
अशा पद्धतीचे एक आव्हान तुम्हाला या माध्यमातून करतो. आणि तुम्ही जे काही तुमच्या वडिलांनी लावलेला हा वारसा भक्तिमार्ग लहानुजी बाबांचा, भक्त लहानुजी बाबांचा भक्तिमार्ग सापडणंच तसं कठीण आहे. तर फार आपण भाग्यवान लोक आहात की लहानुजी बाबांच्या भक्तिमार्गात आहात.
हो
तर तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
धन्यवाद.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.